Wakkal seeds private limited Bengaluru या कंपनीच्या आर एन वर आपण उपस्थित आहोत. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, असं घुंगरू लागल्यासारखी कारले लागलेली आहेत आणि छान लांबी आहे, कलर चांगला आहे. अं, सगळ्यात महत्वाचं म्हणजे याच्या काटा सुद्धा एकदम सुंदर असं काटा. बऱ्याच काही गोष्टी ऑब्झर्व केल्या जातात. जेव्हा आपण बियाण्याची लागवड करतो, कारल्याच्या बियाण्याची लागवड करतो, ते लाव लागवडीपासून पन्नास दिवसाला हे फळ चालू होतं. तर मित्रांनो, भुजंगराव म्हणून हे ह्या व्हरायटीचे जनक आहेत. नमस्कार अ, शेतकरी बांधवांनो, sheti bhati या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण अ, बेंगलोर या ठिकाणी आहोत. बेंगलोर अ, पासून जो म्हैसूरला गेलेला रस्ता आहे त्या म्हैसूरच्या रस्त्यावर आहोत. अ, एक असं farm आपण बघायला इथं आलेलो आहोत, अ, ज्याचं नाव आहे वक्कल सीड्स प्रायव्हेट लिमिटेड, बेंगलोरची कंपनी आहे. त्याचा आर एन डी farm ह्याला म्हणू आपण किंवा पीक प्रात्यक्षिक म्हणू, ते आपण इथं बघण्यासाठी आज आलेलो आहोत. त्याच्यामध्ये बऱ्याच व्हरायटी बघत असताना एक सुंदर व्हरायटी आपल्याला सापडलेली आहे, जे की आपल्या भागामध्ये म्हणजे अ, लातूर असेल, उस्मानाबाद असेल, अ, सोलापूर असेल किंवा मराठवाड्याचा जो एरिया म्हणू, त्या एरियामध्ये जे कारलं चालतं, कारल्यामध्ये हिरवाचा हिरवा प्रकार येतो, पांढरा प्रकार येतो, पण एक हेवी यील्ड असलेली असं वाटतं की बाबा खूप अ, म्हणजे अ, आप- तुम्ही बघू शकता मित्रांनो, असं घुंगरू लागल्यासारखी कारले लागलेली आहेत आणि छान लांबी आहे, कलर चांगला आहे. अ, सगळ्यात महत्वाचं म्हणजे याच्या काटा सुद्धा एकदम सुंदर असं काटा. बऱ्याच काही गोष्टी ऑब्झर्व केल्या जातात. काटा ह्याच्यामध्ये आपल्याला चांगला दिसतो आहे. काट्याचं हे सगळं म्हणजे आप- म्हणून आपण हा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. अ, वक्कल सीड्स प्रायव्हेट लिमिटेड बेंगलोर या कंपनीच्या आर एन वर आपण उपस्थित आहोत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अ, हे कारलं जे आहे, कारल्याची व्हरायटी कोणती, अ, किती दिवसामध्ये चालू होते आणि ह्या व्हरायटीचं काय वैशिष्ट्य आहे, ते आपण ह्या व्हरायटीचे जे ब्रीडर आपण म्हणतो, ज्याचे अ, उगमकर्ता ज्याचे म्हणतो, ज्यांनी जन्म दिला त्या व्हरायटीला, ते जे आहेत अ, ते आपल्यासोबत आहेत. नमस्कार.
ನಮಸ್ಕಾರ.
ಆ, ಅ, ಪ- ತಮ್ಮ ಪೂರ ಹೆಸರು ಹೇಳಿ.
ಭುಜಂಗರಾವ್ ಅಂತ.
ಭುಜಂಗರಾವ್. ಭುಜಂಗರಾವ್, ನೀವು ಬ್ರೀಡರ್ ಅಂತೂ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ರಿ.
ಬ್ರೀಡರ್.
तर मित्रांनो, भुजंगराव म्हणून हे ह्या व्हरायटीचे जनक आहेत. आणि अ, ಏನ್ व्हरायटी ವಿಶೇಷ ಇದು?
ಇದು white long.
White long.
White long. ಇದರಲ್ಲಿ ಸ್ಪೈನ್ಸ್ ಇದೆ. ಆ, ಇ- ಬೇಗ ಅರ್ಲಿ ಮೆಚೂರಿಂಗು.
ಸ್ಪೈನ್ಸ್ ಇದೆ. ಓಕೆ.
ಅರ್ಲಿ.
ಇದು ಬೀಜ ಹಚ್ಚಿದ ನಂತರ ಎಷ್ಟು ದಿವಸಕ್ಕೆ ಚಾಲು ಆಗುತ್ತೆ ಇದು?
ಫಿಫ್ಟಿ ಡೇಸಲ್ಲಿ ಸ್ಟಾರ್ಟ್.
ಫಿಫ್ಟಿ ಡೇಸ್ ಅಲ್ಲಿ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಗುತ್ತೋ.
ಫಿಫ್ಟಿ.
ಆ, ಎಷ್ಟು ಲೆಂತ್ ಇದೆ ಸರ್ ಇದು? ಎಷ್ಟು ಲೆಂತ್ ಇದೆ, ಎಷ್ಟು ಡಯಾಮೀಟರ್ ಇದೆ ಅಂತ ಏನ್ ಮ್ಯಾ- ಇದು?
ಇದು ಟ್ವೆಂಟಿಯಿಂದ ಟ್ವೆಂಟಿ ಫೈವ್ ಸೆಂಟಿಮೀಟರ್ ತನಕ ಬರ್ತದೆ ಹಾರ್ವೆಸ್ಟಿಂಗ್ ಸ್ಟೇಜ್.
ಓಕೆ ಓಕೆ. तर मित्रांनो, त्यांचं म्हणणं आहे की जेव्हा आपण बियाण्याची लागवड करतो, कारल्याच्या बियाण्याची लागवड करतो, ते लाव लागवडीपासून पन्नास दिवसाला हे फळ चालू होतं. पन्नास दिवसाला फळ फळ चालू होतं. त्याची लांबी जी आहे ते जवळपास अं, वीस वीस सेंटीमीटर I think, वीस वीस सेंटीमीटर एवढी आहे.
ಹ್ಞೂ, ಬೀಸ್ ಬೀಸ್.
कलर चांगला पांढरा शुभ्र आहे आणि काटे आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. ಮಾರ್ಕೆಟ್ದಲ್ಲಿ ಬಹಳ ವೆರೈಟಿ ಸಿಗುತ್ತು.
ಹ್ಞೂ.
ಇದು ವೆರೈಟಿ ಸ್ಪೆಷಲ್ ಕ್ಯಾರೆಕ್ಟರ್ ಏನಿದೆ ಇದು ವೆರೈಟಿಗೆ?
ಸ್ಪೆಷಲ್ ಕ್ಯಾರೆಕ್ಟರ್ ಅಂದರೆ ನೀವು ನೋಡ್ತಿರೋದ್ ಪ್ರಕಾರ high yielding.
High yielding.
Early.
Okay.
Early high yielding, attractive fruits.
I Okay. ಇದು ರೆಸಿಸ್ಟೆಂಟ್ ಪವರ್ ಹೆಂಗಿದೆ? ಆ, ತಮ್ಮ ಆ, ರೋಗ ಆಗ್ಲಿ ಮತ್ತು ನಿಮ್ದು ಇದಾಗ್ಲಿ, ಆ, ಇದು ಮುಂದೆ ಎಷ್ಟು ಬೇಡ್ ಬರ್ಬೋದು? ಆ, ನಾವು ಪಿಕಿಂಗ್ ಮಾಡ್ತೀವಲ್ಲ, ಪಿಕಿಂಗ್ ಈಗ ನಾವು ಎಷ್ಟು ಎಷ್ಟು ಚಾಲು ಆಗಿದೆ, ಫಿಫ್ಟಿ ಡೇಸ್ ನೀವು ಚಾಲು ಆಗಿದೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ರಿ.
ಹೌದು.
ಚಾಲು ಆದ ನಂತರ ಎಷ್ಟು ದಿವಸಕ್ಕೆ ಚ- ಮತ್ತು ಮುಂದೆ ಚಾಲು ಇರುತ್ತೆ ಅದು?
ಎಂಟು ಹತ್ತು ಪಿಕಿಂಗ್ ಮಾಡ್ಬೋದು. Every fourth day, fifth day ಇಂದ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡ್ಬೋದು.
ಓಕೆ. ಅಪ್ರಾಕ್ಸಿಮೇಟ್ಲಿ ಏನ್ ಈಲ್ಡ್ ಇದು ಬರ್ಬೋದು ಅಂತ?
ಇಲ್ಲಂದ್ರೆ ಇದು ಏರಿಯಾದ ಮೇಲೆ ಹೋಗುತ್ತೆ, ಒಂದೊಂದು ಕಡೆ ಜಾಸ್ತಿ ಇದೆ, ಒಂದ್ ಕಡೆ ಕಮ್ಮಿ ಇದೆ. ಬಟ್ ಇದನ್ನ total ಹೋಗಿ depend maintenance ಮಾಡ್ತೀರಾ
Okay okay depend of maintenance depend of maintenance ಯಾವ ತರ ಮಾಡ್ತೀರಿ, ಕಲ್ಟಿವೇಶನ್ ಯಾವ ತರ ಮಾಡ್ತೀರಿ, ಗೊಬ್ಬರ ಯಾವ ತರ ಕೊಡ್ತೀರಿ, ಅದೇ ತರ ಅದ್ರ ಮ್ಯಾಗ ಡಿಪೆಂಡ್.
ಕೊಡ್ತೀರಿ ಒಂದು ಒಂದು
तर मित्रांनो, यांचं म्हणणं आहे की पन्नास दिवसानंतर चालू झाल्यानंतर जवळपास अं, एक सात ते आठ तोड्यापर्यंत हे खूप म्हणजे farm मध्ये चालतं. त्याचं कल्टिवेशन कुठल्या पद्धतीने करतो आपण, मेंटेन कसं करतो, अं, कुठल्या पद्धतीने आपण हे करतो. आता हे आर एन डीचं farm असल्यामुळं आता आपण इथं बघू शकतो मित्रांनो, हे रेड सॉईल आहे, जी सॉईल म्हणजे एवढे रिच प्रमाणाची सॉईल नाहीये, तरी पण त्यांनी ते कल्टिवेशन केलेलं आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की एक सहा ते सात तोड्यापर्यंत खूप चांगलं यील्ड देणारी व्हरायटी आहे. आणि यील्डच्या बाबतीमध्ये जर आपल्याला बोलायचं असेल तर मित्रांनो, आपण प्रत्यक्षात बघू शकतो की अं, ज्याला इंटरनोड डिस्टन्स म्हणतो आपण, प्रत्येक इंटरनोड डिस्टन्सला एक फळ आपल्याला इथं बघायला मिळतंय.
ಪ್ರತಿ
प्रत्येक बरेच अ, फ- वेलवर्गीयामध्ये सगळ्या स्पेशली मी मागे मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी ते सांगितलेलं आहे की वेलवर्गीयामध्ये बघत असताना त्याचा इंटरनोड डिस्टन्स जर कमी असेल आणि जर समजा ते इंटरनोड डिस्टन्सला प्रत्येक डिस्टन्सला जर एक फळ येत असेल तर शंभर टक्के त्या इंटरनोड डिस्टन्सचा फायदा जो आहे तो आपल्याला अ, फळामध्ये रूपांतर होऊन हेवी यील्ड देणारी किंवा हाय यील्ड देणारी व्हरायटी आपल्याला मिळते.
ಎವ್ರಿ ಇಂಟರ್ನಲ್.
तर मित्रांनो, अशाच आपण नवीन नवीन व्हरायटी किंवा नवीन नवीन व्हिडिओ जरूर अ, घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद. तुम्ही ನೀವು ಇಂಟರ್ವ್ಯೂ ಕೊಟ್ಟಿದ್ದಕ್ಕೆ ಆ, ಧನ್ಯವಾದ. ಇದೇ ತರ ಬೆ- ಬೇರೆ ಬೇರೆ ರೈತರಿಗೆ ಒಳ್ಳೆ ವೆರೈಟಿ ಕೊಟ್ಟು ಆ, ಸಹಾಯ ಮಾಡಿ. ಆ, ಧನ್ಯವಾದ.